अन्याय वनवास, अन्याय वनवास संपला कुठेतरी असं आपण म्हणू शकतो. या बैलगाडी शर्यतीत एक असा संघर्ष योद्धा आहे, तो आपल्याला या 1 BHKच्या मैदानात एक नंबर करून त्यांनी दाखवून दिले की त्याची जागा काय आहे. माग एक दोन वर्षापासून जशी बंदी उठली, कुठेतरी रायफल बैल आणि मोठं मैदान असं एक समीकरण आहे. फायनल ला बैल दिसणारच, पण कुठेतरी एक नंबर करणार आणि काहीतरी त्याच्याबरोबर म्हणजे काहीतरी त्याचं बॅड लक किंवा त्याचा वनवास म्हणू शकतो आपण, ते होणार आणि तो ते एक नंबर पासून वंचित राहणार. असंच काही झालं होतं जे माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी कर्जत जामखेड येथे पहिलं महाराष्ट्र केसरी मैदान भरलं होतं. तिथं रायफल आणि चिक्या यांनी एक नंबर केला होता, पण अंधार आणि पंचामुळं त्यांच्या चुकीमुळं तो दुसऱ्या गाडीला देण्यात आला होता. तिथं म्हणजे ती जे सेलिब्रेशन होतं करूनही न मिळाल्यामुळं 2-3 दिवसानंतर त्यांना नंबर देण्यात आला होता आणि समोरची गाडी आबांची असल्यामुळे आबांनी पण त्यांना तो नंबर दिला होता. परत पुढे गोजूबावी इथं ट्रिपल हिंदकेसरी गौतम भैया काकडे यांच्या मैदानात तिथं पण रायफल बरोबर एक शेपूट चावण्याची घटना झाली होती. ती खरी खोटी याकडे आपण जाऊ नये, पण बैल पळूनही त्याला ते एक नंबर मिळालं नव्हतं. आणि चाकण थार मैदान, सरदार भापकर केसरी मैदान ह्या मैदानातही बैल थोड्याहून हुकला होता. सरदार भापकर केसरीला एक नंबर 2 नंबर त्याचा गेला होता, पण चाकणला तर तो फायनलला बी नव्हता. अशा अनेक गोष्टी त्याच्यासोबत घडल्या, पण बैल पळतो हे बैलच दाखवू शकतो असं परत घडलेलं आहे. आणि जे कालचं अखंड महाराष्ट्रात एक आगळं वेगळं 1 BHKचं मैदान होतं, तिथं रायफलने आणि रुस्तुमे हिंद केसरी शंभू, कळंबीचा शंभू ही एक अनोखी गाडी पहिल्यांदाच पळाली. शंभू डावीने पळाला, रायफल त्याची खंबीर पब्लिकची साईड आहे उजवी, तो तिथेच पळतो. असं दोन्ही गाडीचा पेहरा हा त्यांच्या मालकांनी सांगितल्याप्रमाणे रायफलची हॅट्रिक आहे करायची होती त्यांना कर्जतला रोहितदादा पवार यांचं पर्व तिसरं या मैदानात, तर त्यांनी पैरा त्यासाठी करून ठेवला होता. पण हे आगळं वेगळं 1 BHKचं मैदान आणि सर्व नामांकित बैल तिथे जाणार होती, त्यामुळे त्यांनी बैल ही गाडी तिथंच पळायचा निर्णय घेतला. आणि कसं असतं, ज्याच्या नशिबात आणि जो पळतो तो तो घरी बसत नाही कधी, आणि ज्याच्या नशिबात असतं त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. या म्हणीप्रमाणे रायफल आणि शंभू जी गाडी पळाली ती अक्षरशः म्हणजे गटातच दिसली होती लोकांना की ती गाडी आज फायनलला राहणार आहे. आणि रायफलचे मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण यांनी बी सांगितलं की ते त्याच्या कानात बोलल्यावर तो कधीच त्याचा एक नंबर सोडत नाही. त्याचा हा तिसरा अनुभव होता त्यांचा. बैल मैदानात गेल्यावरती त्याच्या कानात बोलले आणि जे सचिन शेठ चव्हाण कन्स्ट्रक्शन आहे त्यांचं वाईला, ते लोकांना घरं फ्लॅट बनवून तयार करून देतात. आज रायफलने आपल्या जीवापाड प्रेम करणाऱ्या मालकालाच घर जिंकून दिलंय. आणि या शर्यत क्षेत्रात आपण म्हणू शकतो की काहीही घडू शकतं. जसं समालोचक म्हणतात, कुणीही म्हणायचं नाही की माझी एक नंबर लागणार, कुणाचीही लागू शकते, काही घडू शकते. तसंच काय होईल कुणी सांगू शकत नाही. आणि ह्या संघर्ष योद्ध्याला जे काही या मागील जवळजवळ 1-1.5 वर्षापासून म्हणजे त्याचं जे एक नंबरचं म्हणजे जे स्थान होतं ते थोडंफार कुठेतरी इकडं तिकडं होत होतं. आपण त्याला त्याच्याबरोबर कुणाला नाव ठेवणं अन्याय म्हणू शकत नाही किंवा कोणाची चुकी म्हणू शकत नाही. हा प्रत्येकाच्या नशिबाचा विषय आहे. कुणाचं नशीब कुठं चमकतं कुठं नाही चमकत. पण ती त्याची जी स्ट्रेंथ आहे पळायची, ते बी पब्लिकवर पळायची उजवीनं, ती मान्यच करायला लागती लोकांना, असं तो पळून दाखवतो. इकडं तिकडं ज्या गोष्टी झाल्या त्याला काल पूर्ण विराम लागलेला आहे. आणि रायफल आणि अन्याय हा जो एक वाक्य होतं ती इथून पुढे आपल्याला दिसणार नाहीये. आणि त्याची जी खुबी आहे मोठ्या मैदानात फायनलला राहायची, ही क्वचितच आपल्याला कुठेतरी दिसते, जसं बकासूरमध्ये दिसते. तर रायफल येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला प्रत्येक मैदानात त्याची दाखवणार आहे. आणि त्याचा भाऊ सिकंदर हा सुद्धा एक पाऊल मागे नाही राहणार, तो बी मोठ्या भावाबरोबर तो बी दाखवणारच आहे. आणि त्यांच्यामुळं ही जी गाडी आहे रायफल आणि सिकंदर ही कुठं ना कुठं प्रत्येक वेळेस आपल्याला ही एक नंबर मध्ये दिसणार आहे. तर याचं कारण बी तसंच आहे. काल म्हणजे दोन्हीची बैल होती, रायफल झालं, शंभू झालं. और शंभू माग जे रुस्तुमे हिंद केसरी मैदान होतं त्यानंतर म्हणजे बरेच दिवस शंभू शांत होता किंवा जास्त त्याची बी कुठं गुलाल जास्त नव्हते, पण तो बैल बी एकदम म्हणजे टपला टप देणार बैल आहे. जसं दुसरा बैल पळतो तसा बैल पुढे तोंड काढून पळणारा बैल आहे. आणि त्याचं खासियत त्याने जी रुस्तुमे हिंद केसरी जी चंद्रादादा पाटील यांनी जी स्पर्धा भरवली त्याच्यात त्यांनी रोमन बरोबर पळून दाखवली होती. त्यावेळेस शंभूचं वय कमी होतं, नंतर इकडे तिकडे झालं, पण आज जे रायफल आणि ती गाडी जमली, ही गाडी जेव्हा पडेल भविष्यात तेव्हा ती हमखास म्हणजे हमखास एक नंबर राहील. कारण रायफल हा उजवीने ठाम पब्लिकवर पळतो आणि शंभू डावीने ठाम पब्लिकवर पळतो, हे त्याचं गणित होतं. आणि त्यांचं रान आहे ना, रान जे मातीचं रान होतं, दोघं बैल त्या मातीच्या रानात एकदम कस लावून पळतात. तर मंडळी, कुठेतरी या नामांकित बैलाबरोबर जी घटना घडत होत्या त्या सध्या या 1 BHKच्या रूपाने या मैदानात त्यांचं नशीब त्यांना साथ दिलं आणि ही जी घटना होती रायफल आणि अन्याय आणि हा जो वनवास होता कुठेतरी संपलाय आणि नवीन पर्व सुरू झालंय. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये या रायफल 8181 या हिंद केसरी संघर्ष योद्ध्याला खूप खूप शुभेच्छा देऊया आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की पुढील मैदानात रायफल आणि कुठला बैल पळाला पाहिजे आणि कुठं पळायला पाहिजे नक्की सांगा. मंडळी, चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि कमेंट करा, लाईक करा. अशाच माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हिंद.